परभणी स्लग गौण खनिज कोट्यावधी रुपयांची लूट, प्रशासनाची डोळेझाक. अँकर परभणी तालुक्यातील मौजे बाभुळगाव येथील गट क्रमांक एकशे सत्तावीस मध्ये दोनशे ब्रास मुरुम उपस्याचा परवाना असताना संबंधित ठेकेदाराने दुसऱ्या गटामधून हजारो ब्रास मुरुमचा उपसा करून शासनाच्या कोट्यवधी रुपयांची लूट केली आहे. त्यात महाराष्ट्र टुडेचे यांनी यांनी प्रत्यक्ष तेथे जाऊन पाठपुरावा केला असता दुसऱ्या गट क्रमांक मधून कोट्यवधी रुपयांचे गौण खनिज मुरुमचा उपसा झाल्याचे आढळले असता मेहबूब शेख यांनी प्रत्यक्ष मंडळ अधिकारी अगलावे व माननीय तहसीलदार परभणी यांना ही बाब निदर्शनास आणून दिली. त्यात मंडळ अधिकारी अगलावे यांनी शनिवारी सांगितले असता त्यांनी सांगितले की मी कार्यवाही केली, परंतु आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुसऱ्या गटातून परवान्यापेक्षा जास्त मुरुम उपसा चालू असल्याचे प्रत्यक्ष व्हिडिओ पुरावे काढून बातमी स्वरूपात प्रक्षेपित केले. त्यानुसार जिल्हा प्रशासन, तहसील प्रशासनाने संबंधितावर दुसऱ्या गटातून मधून अवैधरित्या मुरुम उपसा केल्याची रीतसर मोजणी करून संबंधितांवर दंड लावून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र टुडेचे यांनी जिल्हा प्रशासनाला लेखी तक्रारीद्वारे कळविले आहे. जनता न्यूज.
कोण आहे ते? कुठला कुठला गट गट नंबर कोण? परमिशन सगळं कोण?
चला ना, चला ना.
एक सत्तावीस सेकंद.